नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सध्या उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील पुणे नाशिक हायवेवरील चन्नापुरीच्या घाटामध्ये. अगदी थोड्याच वेळात आम्ही संगमनेरमध्ये पोहोचणार आहोत. संगमनेरमध्ये पोहोचल्यानंतर मी तुमची ओळख अशा एका व्यक्तीसोबत करून देणार आहे, ज्या व्यक्तीला तुम्ही यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, ज्या व्यक्तीने महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृतीमध्ये असलेल्या वडापावला एका वेगळ्या उंचीवरती नेऊन पोहोचवलं आहे. चला तर, आजच्या या प्रवासामध्ये माझ्यासोबत आहेत सदाशिव पठारे, विजय पठारे आणि हॉटेल वैष्णवीचे मालक रोहिदास पठारे. त्यासोबतच कॅमेऱ्याच्या मागून आहेत आमचे मित्र एकनाथ भालेकर. मी सध्या उभा आहे समनापूरमध्ये. समनापूरचा सुप्रसिद्ध वडापाव तुम्हाला माहितीच असेल. या वडापावला समनापूरच्या अन्सार चाचांनी खूप प्रसिद्धी दिली. अशा अन्सार चाचांना आता आपण भेटणार आहोत.
Sharad Mapari सर आहे आणि योगायोग असा का हे आमचे अण्णा हजारे यांच्या गावचे आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा सुद्धा आहेत, बरोबर आहे? हां, तर हे आलेले आहेत अण्णा हजारे यांच्या गावावरनं, म्हणजेच राळेगण सिद्धी इथनं आलेले आहेत. तर यांचं खूप स्वागत करतो. यांचं ज्यावेळेस नाव ऐकलं मी का राळेगण सिद्धीवरनं आलेले, तर मला खूप आनंद झाला.
अन्सार चाचा माझ्या सोबत आहेत, ज्यांनी महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये, खाद्य संस्कृतीमध्ये वडापावला खूप महत्व आहे. हाच वडापाव त्यांनी अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात नेऊन घातला. त्यांच्या बोलण्याने, त्यांच्या बोलण्याची जी टोन आहे, ते योग्य यमक जुळवतात, त्याच्याद्वारे त्यांनी या महाराष्ट्राच्या वडापावला एक वेगळी चव दिलेली आहे जगाच्या बाजारात. तर अन्सार चाचा, मला तुम्हाला असं विचारायचं की ह्या क्षेत्रामध्ये वडापावचा बिझनेस तुमचा कधीपासून सुरू आहे?
बिझनेस माझा 1978 पासून चालू आहे आणि त्यावेळेस माझ्या वड्याची किंमत 30 पैसे होती. वडा आणि पाव मिळून फक्त 30 पैसे होते 78ला. आज मितीला 12 रुपये वडापाव आहे माझ्याकडे.
तेव्हापासून आजपर्यंत तुमची ही बोलण्याची टोन, यमक जुळवण्याची पद्धत तीच आहे का?
पहिल्यापासून आहे, कारण मी त्याच्या अगोदर सायकलीवर हळीपाटी करत होतो. हळीपाटी तुम्हाला समजणार नाही, तर ते हळीपाटी म्हणजे फेरी करत होतो सायकलीवर. तर त्यावेळेसपासून मला हे असं बोलायची सवय होती. जसं गारीगार घेऊन गेलो, म्हणजे आईस कांडी घेऊन गेलो, तर मी म्हणत होतो, जसं मुलं गोळा व्हावा ह्या इथून मी बोलायचो, लाल बावली 10ला लावली, सासूवर धावली, नवऱ्याला चावली. असं माझी कॉमेडी होती.
चाचा, पण तुम्हाला असं वाटलं होतं का कधी तुमचं हे असं बोलणं तुम्हाला जगाच्या बाजारात घेऊन जाईल?
ते नाही, ते कधी विचारच नाही केला.
आले ज्या ह्या म्हणजे खाद्य म्हणजे काय म्हणतात, तुम्हाला एकदम खूप प्रसिद्ध केलं.
हा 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 अगदी अगदी
म्हणजे वडापाव ज्यांची खरं तर वडापाव खूप गरीब लोकांचं पण खाद्य आहे. मुंबईमध्ये वडापाव खाऊन काही लोक जगतात, पण त्याच वडापावला तुम्ही एक वेगळी हे दिलं, पण त्याची किंमत तुम्ही मात्र आहे तीच ठेवली.
अगदी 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 अगदी.
तुम्हाला असं कधी वाटलं नाही का आता आपल्या ह्या बोलण्यामुळे आपण खूप प्रसिद्ध झालोय आणि आता आपण वडापावची किंमत वाढवायला पाहिजे आणि खूप पैसे कमवायला पाहिजे, असं कधी वाटलं नाही?
हो. नाही, माझं कसं आहे माहिती आहे का सर, मला जर नाही परवडलं वडापाव विकायला, 12 रुपयाला विकायला मला जर नाही परवडत तर मी तो धंदाच करणार नाही, कारण घर घालून कुणी धंदा करत नाही, बरोबर आहे. पण माझं असं मत आहे का गिऱ्हाईकाला सुद्धा परवडलं पाहिजे.
आणि खाणाऱ्याला सुद्धा परवडलं पाहिजे.
हा, खाणाऱ्याला परवडलं पाहिजे म्हणजेच तो वारंवार येणार आपल्याकडं. जसं आमच्याकडं 15 रुपयाला पाण्याची बाटली विकत होते, मी म्हटलं आपल्याला 15 रुपये घ्यायचे म्हणजे गिऱ्हाईकाला कापण्यासारखं झालं. मग मी 10 रुपयाला केली बॉटल. तर ज्यावेळेस 15 रुपयाला विकत होतो त्यावेळेस माझ्याकडं 12 बाटलीचं एक खोकं असतं, 4 ते 5 खोके विकायचो मी. आणि आता मी 10 रुपयाला केली तर मी 40 ते 50 खोके विकतो. आता मला त्याच्यामध्ये जास्त नफा, इन्कम याच्यामध्ये जास्त आहे. कमी कमी किंमत ठेवल्यानंतर माझं इन्कम वाढलं.
खरं तर वडापाव तर तुमचा खूप टेस्टी आहेच, आम्ही खाल्ला, परंतु तुमचं बोलणं त्याच्यापेक्षा चविष्ट आहे.
हां,
म्हणजे तुम्ही खूप छान बोलता चाचा. खरं तर हे छान बोलल्यामुळे तुम्ही खूप प्रसिद्ध झाला, पण तुमच्या अंगी अजिबात गर्व मला दिसला नाही जितका वेळ आपण बोलतोय.
कसं आहे
तर ह्याचं कारण काय?
हे बघा, आता तुम्ही पहिले काय बोलले, हां
म्हणजे खूप चविष्ट आहे वडापाव तर आहेच, पण तुमचं बोलणं त्याही पेक्षा चविष्ट आहे.
हां हां. हे बघा सर, माझे विचार येते, गिऱ्हाईक आपल्याकडे येत आहे ना, तर एक आणा का होत नाही, आपल्याला मदत करण्यासाठी येते, हे विसरून आपल्याला चालणार नाही. मी माझंच उदाहरण देतो तुम्हाला. एक गिऱ्हाईक माझ्याकडे आलं आणि तो मला काय म्हणतो, नाही तो माझ्याकडे आला, येऊन राहिला माझ्या दुकानावर. मी त्याला बघितलं तर मी काय म्हटलो, मनात बोललो, त्याला नाही बोलून दाखवलं, मनात बोललो मी, त्याला भूक लागली म्हणून तो माझ्याकडे आला. मी असा विचार केला तर हा माझा मूर्खपणा आहे. त्यापेक्षा मी असा विचार केला पाहिजे का हे माणूस माझ्याकडे आला आहे, गिऱ्हाईक जे माझ्याकडे आलं, हा एक आणा का होत नाही, मला मदत करण्यासाठी आला. हा ज्यावेळेस मी असा विचार करतो त्यावेळेस त्या गिऱ्हाईकाचं जे स्वागत करण्याची माझी अंतकरणातून जी कॅपॅसिटी राहते, जी इच्छा राहते, ती वेगळी होती.
आणि मी ज्यावेळेस विचार करतो ना, नाही त्याला भूक लागली म्हणून तो आला, तर त्यावेळेस माझी इच्छाशक्ती वेगळी होती. म्हणजे त्याची स्वागत करण्याची जी क्षमता आहे ती वेगळ्या वेगळ्या प्रकारची होती.
चाचांची ग्राहकांच्या प्रती असलेली भावना सुद्धा खूप छान आहे. माझा दुसरा प्रश्न असा होता की एवढं सगळं होऊन तुमच्या अंगात गर्व अजिबात आला नाही?
गर्व करायलाच नाही पाहिजे सर. गर्व काय आहे, शेवटी आपल्याला किती दिवस जगायचं आहे? माणूस जगतो 60-70 वर्ष. तो म्हणजे इकडं आला आहे बाजार करायला, त्याचा बाजार झाला म्हणजे तो चालला. प्रत्येकाला जायचंय ना, मग गर्व कशाला पाहिजे? हे मातीचं शरीर आहे, हे मातीमध्येच जाणार आहे ना, मग कशाला गर्व पाहिजे त्या गोष्टीचा?
खरं तर हाच विचार सगळ्या व्यावसायिकांनी मनात ठेवला पाहिजे. गर्व कुठेच करता कामा नये. हा चाचांचा विचार सगळ्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
मी प्रत्येकाला तेच सांगतो का बाबा रे, गिऱ्हाईकाचं स्वागत कर आणि गर्व अजिबात नको आहे. मला जर आता जर समजा मातीवर दिलं ना, ज्यावेळेला बस म्हटलं, मी मातीवर बसून जेवण करतो. शेतकरी माणूस आहे, त्याच्याबद्दल हे नाही, शेतकरी माणूस तो कुठं बी बसतो मातीमध्ये, पण बसायला पाहिजे मातीमध्ये, कारण माती सर्वात श्रेष्ठ मानतो मी.
अच्छा, म्हणजे व्यवसाय अगदी उंचीला पोहोचून सुद्धा चाचांचे पाय जमिनीवरती आहेत, मातीवरती आहेत.
जमिनीवर.
हीच गोष्ट खूप महत्वाची आहे. चाचा, खरं तर आम्हाला तुम्हाला भेटून खूप समाधान वाटलं. आम्ही हॉटेलवरती गेलो होतो, पण तुमचं वय पाहता तुम्ही एवढं काम होत नाही म्हणून तुम्ही आज घरी आलात.
हो.
घरी येऊन भेटण्याची संधी दिली आणि एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही सुद्धा एकदा चाचांना भेटायला नक्की या, चाचांचा वडापावचा आस्वाद घ्यायला नक्की या.
हो.
व्हिडिओ सोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद चाचा. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सोबत राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.